उन्हाळ्याची चाहूल लागली असून या दिवसात पक्षी पाण्यासाठी वणवण हिंडत असतात. त्यामुळे मराठा सेवा संघाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद आवारातील बागेत पक्षासाठी पाण्याची सोय केली आहे. तसेच काँक्रीटच्या जंगलामध्ये चिमण्यांना घर करणे शक्य नाही, यासाठी कृत्रिम घरटे तयार केले आहेत आणि आपणही आपल्या घरी कृत्रिम घरटे तयार करावे, म्हणजे चिमण्या वास्तव्यास येतील, असा संदेश दिला. यामुळे जिल्हा परिषद आवारात पक्ष्यांचा आवाज घुमणार आहे. मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषदच्या वतीने पक्ष्यांना पाण्याची सोय करण्यात आली आहे. त्याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, समाज कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले, कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, संतोष कुलकर्णी, संजय पारसे, मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, कॅस्ट्राईब संघटनेचे अध्यक्ष अरुण क्षीरसागर, कर्मचारी महासंघ राज्य सहसचिव दिनेश बनसोडे, सुधाकर माने देशमुख, नागेश धोत्रे, चेतन भोसले, श्रीकांत मेहरकर, राजेंद्र काकडे, प्रवीण भागमारे, संदीप खरबस, ज्योत्सना साठे, सैफन जमादार आदी मराठा सेवा संघाचे सदस्य उपस्थित होते. या उपक्रमाबाबत पक्षीप्रेमी नागरिकांनी कौतुक केले आहे.